चालू घडामोडीवर आधारित UPSC आणि MPSC Spardha pariksha प्रश्न उत्तरे 2024. आंतरराष्ट्रीय कुमारिका दिवस कधी साजरा केला जातो? पर्याय आहे ए 2 जानेवारी, बी 2 October, C October 11, D November 19. योग्य पर्याय आहे सी ऑक्टोबर 11. खालीलपैकी कोणती राज्य नक्षलवाद्यांच्या प्रबळ प्रभावाखाली आहेत? पर्याय आहे ए आसाम, पश्चिम बंगाल आणि मध्य प्रदेश, बी आंध्र प्रदेश, मध्य प्रदेश आणि छत्तीसगड, सी आंध्र प्रदेश, महाराष्ट्र आणि गुजरात, डी मध्य प्रदेश, छत्तीसगड आणि गुजरात. योग्य पर्याय आहे बी आंध्र प्रदेश, मध्य प्रदेश आणि छत्तीसगड. राज्यसभेवर सर्वप्रथम नाम नियुक्त करण्यात आलेले चित्रपटसृष्टीतील व्यक्तिमत्व. पर्याय आहे A Raj Kapoor, B Narsingh Dutt, C Rajkumar, D Prithviraj Kapoor. योग्य पर्याय आहे डी पृथ्वीराज कपूर. राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार कोणत्या वर्षापासून दिला जातो? पर्याय आहे ए 1992, बी 1993, सी 1994, डी 1995. योग्य पर्याय आहे ए 1992. पहिला प्राचार्य शिवाजीराव भोसले स्मृती सन्मान पुरस्कार कोणास देण्यात आला? पर्याय आहे A Damma Mirasdar, B Babasaheb Purandare, C Ramdas Phutane, D ना धुवा महानो. योग्य पर्याय आहे बी बाबासाहेब पुरंदरे. महाराष्ट्रातील आदर्श घोटाळ्याशी खालीलपैकी कोणाचा संबंध नाही? पर्याय आहे A R C Thakur, B P V Deshmukh, C Gidwani, D Kripashankar Singh. योग्य पर्याय आहे डी कृपाशंकर सिंह. राज्यात सर्वात शेवटी जाहीर करण्यात आलेली महानगरपालिका कोणती? पर्याय आहे A Vasai Virar, B Chandrapur, C Latur, D Dhule. योग्य पर्याय आहे बी चंद्रपूर. कोणत्या मराठी चित्रपटाला मार्च 2012 मध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा राष्ट्रीय पुरस्कार जाहीर केला? पर्याय आहे ए हरिश्चंद्राची factory, B Dombivli fast, C Deul, D Jogva.
योग्य पर्याय आहे सी देऊळ. ऑक्टोबर 2010 मध्ये भारत आणि कोणत्या देशाने सामाजिक सुरक्षा करारावर सह्या केल्या? पर्याय आहे A Japan, B Germany, C Pakistan, D दक्षिण कोरिया. योग्य पर्याय आहे डी दक्षिण कोरिया. पुढील राज्याचा निर्मितीनुसार क्रम लावा. पर्याय आहे ए झारखंड, उत्तराखंड आणि छत्तीसगड, बी उत्तराखंड, झारखंड आणि छत्तीसगड, सी छत्तीसगड, झारखंड आणि उत्तराखंड, डी छत्तीसगड, उत्तराखंड आणि झारखंड. योग्य पर्याय आहे डी छत्तीसगड, उत्तराखंड आणि झारखंड. मे 2012 पर्यंत विश्वनाथन आनंद किती वेळा जागतिक बुद्धिबळ स्पर्धेचे विजेते ठरले? पर्याय आहे ए 3, बी 4, सी 5, डी 7. योग्य पर्याय आहे सी 5. 2009-10 मध्ये आयोजित NSSOच्या सर्वेक्षणानुसार इंटरनेट वापरात देशात सर्वात अव्वल स्थानी असलेले राज्य कोणते? पर्याय आहे A Kerala, B Himachal Pradesh, C Maharashtra, D Haryana. योग्य पर्याय आहे सी महाराष्ट्र. रेल्वे प्रवाशांसाठी इंटरनेटद्वारे केलेल्या आरक्षणाचा SMS electronic ticket म्हणून ग्राह्य धरण्याचा निर्णय केव्हापासून रेल्वे मंत्रालयाने लागू केला? पर्याय आहे ए 4 फेब्रुवारी 2012, बी 6 फेब्रुवारी 2012, सी 8 फेब्रुवारी 2012, डी 6 जानेवारी 2012. योग्य पर्याय आहे बी 6 फेब्रुवारी 2012. 2010-11चा पहिल्या व दुसऱ्या क्रमांकाचा केंद्रीय पंचायत राज पुरस्कार कोणत्या राज्याला मिळाला आहे? पर्याय आहे ए ओरिसा आणि महाराष्ट्र, बी महाराष्ट्र आणि गुजरात, सी आसाम आणि मणिपूर, डी कर्नाटक आणि महाराष्ट्र. योग्य पर्याय आहे ए ओरिसा आणि महाराष्ट्र.